अभिलेख कार्यालयाला भेट दिली सासोली प्रकरणावर आपण या अधिकाऱ्यांना सोडणार नाही असा इशारा आहे तर गेली सतरा महिने हा लढा आम्ही या ठिकाणी देत आहोत सासोली ग्रामस्थांच्या वतीनं दोडामार तालुका यांच्या वतीनं शिवसेना उभाट्याच्या वतीनं महाविकास आघाडीच्या वतीनं आणि सगळ्याच अनेक संघटनांनी पाठिंबा हा या मोर्चाला त्या ठिकाणी जाहीर केलेला आहे खरं तर मी गेली दोन दिवस दोन दिवसापूर्वी मी वनविभागामध्ये आलो होतो आपण सगळेजण त्या ठिकाणी साक्षीदार होता तिथला जो गैरकारभार तो त्या ठिकाणी आपण पाहिला आता भूमी अभिलेखमध्ये नेमकं काय घडलं याचा सुद्धा आपण गैरव्यवहार आपण पाहिलेला आहे म्हणजे अशा पद्धतीनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या स्थानिकांना न्याय या ठिकाणी मिळत नाही परप्रांतीय जे आहेत धनदानगे जे आहेत त्याला मात्र या ठिकाणी न्याय मिळतो सगळे नियम धाब्यावर बसून म्हणजे मग मी म्हणालो की हे सामायिक जमीन आहे सामायिक जमिनीमध्ये धडे वाटप झालेलं नाही हिस्से ठरलेले नाहीत स्वतंत्र सातबारा झालेला झाले नाही आणि म्हणजे अधिकारी मोजणीचे अधिकारी मोजणी कशा करू जातात कसे करू शकतात त्यांना अधिकारच नाही हे सगळे जे अधिकार आहेत हिस्स्याचे हे सगळे अधिकार किवाणी कार्यालय न्यायालयाचे हे असं असताना सुद्धा हे त्या ठिकाणी बळजबरीनं दुसऱ्याच्या प्रॉपर्टीमध्ये घुसताय तिथल्या मोजणी करून त्या धननानग्यांच्या परप्रांतीच्या ताब्यात देतात हा सगळा प्रकार आम्ही त्या ठिकाणी सहन करणार नाही आम्ही सगळ्या विषयावर बोललेलो आहोत उद्याच या ठिकाणी या मार्गला शहरामध्ये याबाबत आपण एक मोठा मोर्चा मोठा जनआंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे आम्ही सगळे शिवसेना असेल आपली महाविकास आघाडी असेल आमचे सगळेच लोक आम्ही एकत्र येऊन ही लढाई आपण त्या ठिकाणी लढतोय आणि याच्यामध्ये सासोडी ग्रामस्थांना दोडामार्ग असेल न्याय आम्ही मिळवून देणार खरं तर मी एवढंच म्हणेन की गेल्या दहा वर्षामध्ये जे जे व्यवहार या मध्ये वेंगुर्ल्यामध्ये आणि सावंतगडीमध्ये विशेषतः सगळ्या व्यवहारांची चौकशी चो, झाली पाहिजे वर ते भूमी अभिलेख असेल महसूल असेल वन विभाग असेल कारण मोठ्या प्रमाणामध्ये वृक्षांची कत्तडतो झालेली आहे अनेक सातबारांवर त्या ठिकाणी नावांची फेरफार झालेली आहे आणि कुठलाही कायदा या सगळ्यामध्ये पाळलेला नाही आणि म्हणून सामान्य शेतकऱ्यांची फसवणूक जनतेची फसवणूक त्या ठिकाणी झालेली आहे आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या वर अन्याय कामा कामाने ही भूमिका घेऊन या ठिकाणी लढतो